स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारले तरी एक प्रकारे मनात विश्वास निर्माण होतो अशक्य ही शक्य करतील स्वामी ही हजारो भाविकांची श्रद्धा आहे स्वामींवरील श्रद्धा स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यांमुळे कोट्यवधी भाविक स्वामींची नियमितपणे सेवा उपासना नामस्मरण पूजन करत असता अक्कलकोटला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक भाविक आहेत परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी अवश्य लक्षात ठेवणे गरजेचे आहे या गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा आणि स्वामी सेवेचे शुभल अधिक चांगल्या पद्धतीने मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते अनेकदा आपण नियमित सेवा उपासना नामस्मरण करत असलो तरी त्याचे फल मिळते की नाही याबाबत मनात शंका निर्माण होते गोष्टी सकारात्मक घडत नाही असे वाटू लागते अशा गोष्टी सात्याने घडू लागल्या की नकारात्मकता निर्माण होऊ लागते मात्र असे घडत असेल तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवावा असा सल्ला दिला जातो आपण जे करतो ते अधिकाधिक प्रामाणिकपणे करावे असे सांगितले जाते तसेच आपल्याकडून काही चूक होत नाही याबाबत चिंतन करून स्वामी सेवा सुरू ठेवावी असे म्हटले जाते न्यू लाएं, न्यू लाएं, न्यू लाएं, न्यू नेमके काय करावे स्वामी सेवा करत असाल तर कर तुमच्या पद्धतीने ती सुरू ठेवावी स्वामी सेवा सुरू करायची असेल कर सकारी सकारी तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसेल तर तिन्ही सांजेला दिवे लागणीची वेळ ठरवावी आणि त्याच वेळेला दररोज नियमितपणे स्वामी सेवा करावी न्यू लाईन न्यू लाईन एकदा वेळेचा मनात संकल्प केला की काही झाले तरी ती वेळ चुकवू नये त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा देवासमोर दिवा लावावा स्वामींना दिवा अर्पण करावा धूप किंवा अगरबत्ती दाखवावी शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य म्हणून ठेवावे अगदी दूध किंवा साखर ठेवली तरी चालू शकेल यानंतर स्वामींची मानस पूजा करावी तसेच स्वामी चरित्र सारामृताचे पठन करावे याचे एकवीस अध्याय आहे दररोज ती अध्यायाचे पठन केले तरी सात दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकेल पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी न्यू लाईन न्यू लाईन यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणावा तसेच किमान एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा एकापेक्षा अधिक माळ जपल्यास उत्तम परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा सुरू ठेवावी न्यू न्यूलाईन न्यू लाएं। शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी खंड पडू नये काही अपरिहार्य कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून क्षमायाचना करावी तसेच पुन्हा संकल्प करून सेवा सुरू करावी न्यू न्यूलाईन न्यू लाएं। सर्वात महत्वाचे म्हणजे स्वामींवर दृढ विश्वास ठेवावा ही सेवा करताना निहशंक मनाने करावी कोणताही किंतु मनात ठेवू नये